नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विषयाला हात घातलेला आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आपण सगळ्या प्रकारचे संबंध त्याच्या होणाऱ्या अडचणी किंवा काही व्याधी आणि त्याच्यातून थोडं नॉलेज आतमध्ये शिरून डीपमध्ये नॉलेज होऊन लय हुशार व्हायचं आहे आपल्याला, ह्याच्यात काय बदल व्हायचा नाही. आता अशीच एक समस्या आहे संबंधाच्या संबंधीची, ती आपण बघू. शिथिलता किंवा कमजोरपणा किंवा ब्लॉक पिस्टनचं काम चालू असताना पिस्टन अक्षरशः लोळा पडणे, त्यातल्या त्राण निघून जाणे, त्याचे ताटर कमी होणे, इतक्या समस्या आहेत लोकांच्या भयंकर. कोण म्हणते त्या कोरोनाच्या इंजेक्शनमुळं झालं, कोण म्हणते कशा, हे त्यात काय तेवढंसं पॉईंट नाही. तुम्हाला सांगतो, डायबिटीस म्हणजे आपण त्याला मधुमेह म्हणतो आणि शारीरिक संबंध ह्या दोघांचा 36चा आकडा आहे. लय फोडून डॉक्टर लोक सांगत नाही, का सांगत नाही मला अजून त्याचा शोध लागला नाही. पण डायबिटीसवाल्याचा जी शारीरिक क्षमता आहे किंवा शरीर संबंधाची जी टायमिंग म्हणा, तुमची जी क्षमता म्हणा, ही 40% कमी होते. वयानुसार डिफरन्स पडतो. आता काही ना 15 वर्षाचा डायबिटीस होतो आहे, पण शक्यतो डायबिटीस माझ्या हिशोबाने जास्त जे प्रमाणे हे 40 नंतर आहे. हां, तोपर्यंत आहे, पण 40-42 नंतर डायबिटीस होतो. आणि डायबिटीस झाल्यानंतर तोंडावर कंट्रोल नसतं. समाज आपला अशिक्षितच आहे ग्रामीणचा, तुम्हाला सांगतो, आणि सिटीतले सुद्धा काही वेगळे नाहीत. लय फोर्स केला पाहुणे की चहा आणत्यातच ते, असं आहे. एवढ्या माणसात आपणच कसं नाही म्हणायचं. चहा पिणार, मिठाई खाणार, पेढा दिला तर पेढा हाणणार, लय प्रॉब्लेम येणार त्यांना. असा विषय. रक्तात घट्टपणा वाढला, रक्त घट्ट झालं, साखर शुगर टोटल रक्तात मिसळली जाते, रक्तात बाहेर निघत नाही. त्याच्यामुळं इन्सुलिनची कमतरता आणि त्याच्यामुळं रक्त प्रेशर, ब्लड प्रेशर आणि एखाद्याचं शारीरिक संबंध किंवा संबंध ह्याचं फार घनिष्ठ आहे. सगळं खेळ रक्ताच्या ब्लड प्रेशरचाच आहे तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यामुळं कुणी नाही म्हणलं आणि कुणी आहे म्हणलं तरी ज्या माणसाला शुगर आहे त्या माणसाचा 50% सेक्स संपला म्हणायचं. त्या माणसाच्या आयुष्यातलं 50% सुख तर निघून गेलंच, पण त्याचं खाण्यापिण्यातसुद्धा लाखो पदार्थ त्याचे बंद झाले धरून चला. साखरेचे सगळे पदार्थ, बरीचशी फळं, त्याच्यानंतर गोड काहीच खाऊ शकत नाही. कुठल्या सणावाराला तर दिवाळीसुद्धा खाऊ शकत नाही, काही फळं खाऊ शकत नाही. अशा प्रकारे त्यांनी फक्त मिरची आणि भाकरी खायची बाजरीची, त्या डोक्याला नाही चालवायचं. अशा प्रकारे तुम्हाला सांगतो त्यांचा प्रॉब्लेम येतो आहे. आणि ही आता एपिसोड मला ह्याच लोकांसाठी बनवायचा होता की ज्यांना भविष्यात काय जर झाला तर काय केलं पाहिजे, आणि ज्यांना आत्ता शुगर आहे, शुगर कमी होत नाही, ह्या शुगरच्या नावाखाली लोकांनी लाखो करोडो रुपये छापल्यात तुम्हाला सांगतो. हे दे, ही दोन टिपकं बिंबीत सोडा, आखं लाबाड सगळं कोट्यधीश झाले लोक. लोक लवकर एखाद्याचं पटतं, लोक देतात ना, 500-1000 कुठं जात नाही, असं नाही महाराज. ह्या लबाडांच्या नादी लागण्यापेक्षा तुम्हाला मी एक असा उपाय सांगतो. तो उपाय तुम्ही जर केला किंवा ज्यांना नवीन शुगर झालेली आहे आता 200-250पेक्षा जास्त राहते, काहींची 300-400 राहते, शुगर 150-125 शिवाय आल्याशिवाय राहणार नाही. इतका परफेक्ट उपाय आपल्याकडं. हां, आणि मी स्वतः शुगर पेशंट आहे आणि मी स्वतः तो उपाय अवलंबला आणि त्या उपाय पूर्ण माझी शुगर मी काढून टाकली शरीरात. आपली लेवल वाढतच नाही. हां, तोंडावर मात्र जिभेवर नियंत्रण पाहिजे. हां, ध्यानात ठेवा. आणि तो उपाय सांगतो तुम्हाला, बऱ्याचशा लोकांना माहीत आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी त्याची कल्पना देतो. डॉक्टर दीक्षित डाएट प्लॅन तो अवलंब करायचा आणि लय सोपा प्लॅन आहे. 24 तासातल्या सकाळी 9 संध्याकाळी 7 अशा 2 वेळा ठरवायच्या. सकाळी 9 संध्याकाळी 7. काय नरड्याला येऊस तर पोट फुगूस तर तडस लागूस तर फार इथपर्यंत भरायचे. किती खायचं ते फक्त एकदाच खायचं, सकाळचं एकदा खायचं, संध्याकाळचं. कुणी मरत नाही, तोंडासून जात नाही, किती भूक लागून द्या, हाताडी वळवळ करून द्या, अशी हलून द्या, चक्रासारखी होऊन द्या, अजिबात काय नाही, कुणी मरत नाही, माझी गॅरंटी. तुम्ही मिळाला तर फक्त जेवायचं किती वाजता, 9ला आणि संध्याकाळी. आता काय येऊन द्या ते डायबिटीसमध्ये सारखं सारखं 10-10 मिनिटाला खावं लागतं, जीव जाऊन मेला म्हणा तुम्ही. मग काय शुगर. आता कितीतरी पेशंट असे आहेत, इन्सुलिन काही घेतात, काही गोळ्या घेतात, तेवढं करून बी त्यांना शेवटी गँग्रीन होते शेवटच्या स्टेजमध्ये, अटॅक येतोयचे. आणि मग इतके दिवस काय केलं, त्याचा काय उपयोग आहे एवढं इन्सुलिन टोचून हे करून काय उपयोग मला सांगा ना. ध्यानात ठेवा, डायबिटीजचा खरा अर्थ आहे मधुमेहाचा असा आहे की कढई आहे, कढईत दूध उकळतंय म्हणजे तुम्हाला डायबिटीस आहे, दूध उकळतंय म्हणजे डायबिटीस आहे, खालून जाळ लागलेला आहे, ते उकळतंय. ही गोळी इन्सुलिन काय करते माहिती आहे का, त्या उकळत्या दुधात फक्त कपभर पाणी टाकलं तर काय होईल, ते असं जिरण 5 मिनिटांनी परत उकळायला लागेल. सेम प्रोसेस. ही गोळी औषध फक्त तात्पुरतं ते कमी करते, त्यातली रक्तातली साखर काढते, पण खालून जाळ चाललेलं आहे ना महाराज. आणि आपल्याला काय करायचे, पाणी टाकायचं नाही वरून, आणि गोळी खायची नाही आणि काहीच खायचं नाही, खाल्ला लागलेला जाळच बंद करून टाकायचा आपल्याला. आणि तो जाळ म्हणजे काय, इन्सुलिन सिक्रेट जे होतं आतमध्ये सारखं होतं, 55 मिनिटांनी होतं. तुम्हाला सांगतो, काही का कुणी एखादा पेढा दिला होणार, ते इन्सुलिनमुळं सगळा खेळ होतोय आणि माणसाचं आयुष्य पूर्ण आयुष्य माणूस जगू शकत नाही. गँगरीन तुम्ही जर बघितलं ना तर तुम्ही 2 दिवस जेवायचं नाही, उलट्या होत्या ना तुम्हाला अक्षरशः. हाडकं दिसतात, पायातली हाडकं, पिंढरीची नळी दिसते आतली आणि अख्खं मांस जडून जाते. भयानक प्रकार आहे टाईप 2चा डायबिटीस म्हणजे फार भयंकर. त्याला मात मिळवायची असेल तर तोंडावर नियंत्रण, सकाळी 9ला फुल जेवा, संध्याकाळी 7ला जेवा. मध्ये आधी फक्त तोंड उघडायचं कायसाठी, बोलण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी. पाणी किती पिऊ शकता, लई तोंडासून जायला लागला तुम्ही बुवा, आता तोंडासून जायला पांढरा डोळा करून फिराय मरायला लागला ह्यो, तर फक्त एक कपभर ताक प्यायला परवानगी नाही तर मग एक ग्लास पाणी घ्यायचं, त्यात लिंबाचा रस अर्धा लिंबू पिळायचं, ते लिंबाचं पाणी प्यायचं तेवढंच.
बाकी ऊस खाऊ कान, थोडं शेंगदाणं खाऊ कान, सारखं तोंड चालू ते जमणार नाही. बडीशेप नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, व्यसनाचा संबंध नाही. ह्यो जे पाळीन तो माणूस 100% त्याची शुगर लय नाही, 1.5 ते 2 महिन्यातच, 1.5 महिन्यातच साधारण इतकी रिवर्स येते, ऑटोमॅटिकली इतकी रिवर्स येते. आणि त्याची शुगर जशी रिवर्स येईल त्याची सेक्स पॉवर लय वाढते. ही वस्तू ती तुम्हाला सांगतो. शुगर रक्तातली रिवर्स झाली की सेक्स पॉवर त्याची इतकी वाढते ना, तो ऑल टाईम टाईटवालाच गडी झाला बा, शुगरवाला सुद्धा. फक्त ह्याच्यावर कंट्रोल पाहिजे, तोंडावर कंट्रोल पाहिजे. ते सारखं खाणाराचं काम नाही. मित्र भेटला पे चहा पे भजी खावाडा घे सामोसान, तोंडात जे सारखे चघळणारे ना, यांचा कार्यक्रम एक 7-8 वर्षात ओके होत असतो, यांचा विषय नाही राहिला काय. पण ही जे कामभावना जी कमी होती किंवा वासना जी कमी होती किंवा त्याची क्षमता ही घट्ट रक्तामुळे होती, हा प्रॉब्लेम आहे मेन. ते तुम्हाला जर कमी करायचं असेल, तुम्हाला राहिलेले दिवस तुमच्या जीवनात तुम्हीच मालक आहे, तुमचा काय विषय नाही. तुम्हाला सांगतो, कुणाला तुमचं घेणं देणं नाही. मेला ना तर घरच्यांनाच नाही तर बाकीच्यांचा विषय सोडून द्या. ती फक्त जगाच्या लाजकाज येणार वाटं लावापुरती जाऊन द्या गाडी, कुणाला नाही. तुम्ही फोटो ती बी 12 महिनेच, 2 वर्षांनी ते फोटो पुसत नाहीत, काय काय नदीला टाकून देतात एखाद्या दिवशी पडला की जाऊन द्या, आता काय राहिले. हां, तसं काय नाही आहे ना, राजा जीवाला नाही ना त्याला किंमत नाही. जगायचं असन चांगल्या प्रकारचे जे शारीरिक संबंध आपल्या पार्टनरशी ठेवायचे असत्यान, हे जीवन सुंदर आहे, सुखी जगायचं असेल तर माझं येड्याचं ऐका आणि दीक्षित प्लॅन तुम्ही फॉलो करा. त्यातली संपूर्ण माहिती यूट्यूबला अनेक व्हिडिओ आहेत, हजारो शेकडो व्हिडिओ आहेत, ते बघा. राजीव सरांचे व्हिडिओ आहेत, दीक्षित सरांचे व्हिडिओ आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही 100% ते इफेक्टिव्ह तेवढ्या पण ते तेवढी एक ही पण ती ती ते प्लॅन पाळणं आणि तो प्लॅन सक्सेस करून दाखवणं ही सुद्धा एक कला आहे, ही सुद्धा एक आर्ट आहे. ती ज्याला जमते त्याला ती सुद्धा एक तपश्चर्या आहे म्हणून मी. ज्याला जमली ना विजय तुमचाच. आणि बाकी ते गोळ्या बिळ्या बिळ्या डॉक्टर बिक्टर 5,000 10,000 तो लिहून देतो, अंडे खान मटणं खा, काय गरज नाही तुम्हाला. ही सगळं पैसा कमावून धंदे आहेत, 5-5 मजली बांधल्या त्यांनी. आपलं महाराज गायांना गोठा टाकताय ना लवकर, गाया पावसाळ्यात दिसतात, शेतकऱ्याच सांगतो तुम्हाला. त्याच्यामुळं डायबिटीसचं प्रमाण वाढलं आहे, प्रचंड वाढलं आहे. आणि त्याचा जर तुमच्या संबंधावर परिणाम होत असेल तर माझा ऐका, हा दीक्षित प्लॅन हे करा, 2 महिन्यात तुम्ही क्लिअर आणि फिट राहणार. काय खायचं आहे ती एकदाच खा, किती बी खा, 9ला संध्याकाळी 7ला 2 टाईम जेवा. मध्ये आधी फक्त पाण्याशिवाय काय घेऊ नका. बघा डायबिटीस कुठल्या कुठं पळून जात तुम्हाला कळणार बी नाही, असा विषय. आणि ह्याच्या हा तर जो भाग आहे हा कसा वाटला कमेंट करून सांगा, नाही तर आपले लाईक केलं तरी चालेल. रामकृष्ण हरी.